नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला ज्या दिवसाची प्रतीक्षा होती तो दिवस आज अखेर आला आहे. महायुती सरकारमधील शपथविधी सोहळ्याचं आज आयोजन करण्यात आलं आहे. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. यासोबतच एकनाथ शिंदे तसेच अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या ठिकाणी आझाद मैदानावर हा भव्य असा शपथविधी सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः उपस्थित राहणार आहेत. यासोबत केंद्रीय मंत्री अमित शाह हे देखील उपस्थित राहणार आहेत. या शपथविधी महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण हे केंद्रीय मंत्री तसेच भाजपशासित मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं आहे. तसेच आध्यात्मिक क्षेत्रातले साधू महंत देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आझाद मैदानावर भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. आपण पाहू शकतो की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं आहे आणि मोठा समुदाय या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी देखील या ठिकाणी विशेषतः सोय करण्यात आली आहे. जवळपास 10,000 लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच या शपथविधी सोहळ्याला भाजपशासित मुख्यमंत्री या उपस्थित राहणार आहेत. राज्य शिष्टाचार विभागाकडनं शरद पवार, उद्धव ठाकरे यांना देखील शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलं होतं. ते या सोहळ्याला उपस्थित राहणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच या ठिकाणी काही मंत्रिमंडळातील सदस्यांचा शपथविधी सोहळा होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात सुरक्षेचा देखील या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. जवळपास 6 पोलीस उपायुक्त तसेच 15 सहाय्यक पोलीस उपायुक्त तसेच 100 पोलीस निरीक्षक आणि जवळपास 1500हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील पोलीस या सखोल चौकशी करतायत आणि अत्यंत भव्य असा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी VIP व्यवस्था करण्यात आली आहे. VVIPसाठी स्पेशल सोय या ठिकाणी करण्यात आली आहे आणि जवळपास 5:30 वाजता हा शपथविधी सोहळा होणार आहे. शपथविधी सोहळ्याच्या आधी हा शपथविधी सोहळा कधी होणार असा प्रश्न देखील राज्यातील जनतेला पडला होता. खरं तर विधानसभेमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात बहुमत या ठिकाणी मिळालं होतं, तरी देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील सदस्यांचा शपथविधी केव्हा होणार, राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार, उपमुख्यमंत्री कोण असेल याबाबत अनेक चर्चा सुरू होत्या, अनेक बैठका देखील पार पडल्या. मात्र अखेरीस या संपूर्ण बाबींवर काल सायंकाळपर्यंत स्पष्ट चित्र समोर आलं. काल भारतीय जनता पार्टीची विधिमंडळ गटनेता ठरवण्यासाठीची बैठक काल विधिमंडळात पार पडली आणि या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली. यानंतर तेच पुढे राज्याचे मुख्यमंत्री असलेले हे स्पष्ट झालं आणि देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. यासोबतच एकनाथ शिंदे हे देखील राज्य मंत्रिमंडळात असणार का, ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का, यासाठी देखील अनेक चर्चा सुरू होत्या, पण त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. एकनाथ शिंदे हे देखील राज्यात राज्य मंत्रिमंडळात असणार का, ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का, यासाठी देखील अनेक चर्चा सुरू होत्या, पण त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. एकनाथ शिंदे हे देखील राज्यात ज्या मंत्रिमंडळात असणार आहेत, तसेच उपमुख्यमंत्रीपदाची ते शपथ घेणार आहेत. यासोबत अजित पवार हे देखील सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपद बनणार आहे. शपथविधी सोहळ्याबाबतच्या संपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास धन्यवाद. चंद्रकांत दुसानेसह Suvarna Khandesh live news, Azad Maidan, Mumbai.